श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय अनुभव सांगणार आहे, परंतु सर्वप्रथम आपल्याला सर्वांना माहिती की 7 दिवस झाले, गेले 7 दिवस झाले आपली व्हिडिओ नव्हती. आणि तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ का नाही, काही मला मेसेज पण करत होते व्हॉट्सअपला की ताई व्हिडिओ नाही टाकत आहे तुम्ही, तुमचा काहीच हे नाही. तर फोन पण करत होते काही काही, म्हणजे त्यांना काही का विचारायचं असेल खरं, ते पण पारायणाला बसले असेल, गुरुचरित्र पारायणाला बसले असेल, तर त्यांना त्याची काही शंका वगैरे असेल, ते विचारायचं असेल, त्यासाठी फोन पण करत होते. परंतु माझा मोबाईल स्विच ऑफ होता, कारण की आम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत केंद्रात होतो आम्ही. आणि दुसरी गोष्ट आपल्याला सर्वांना माहिती आहे, दत्त जयंती सप्ताह होता. सप्ताहाचे 7 दिवस आम्ही सकाळपासून, सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत केंद्राचेच आपले चालू असायचं कामा वगैरे, सेवा चालू असायचे, कामं असायचे. आम्ही केंद्रात सगळे आपले होते, गुरुचरित्र होतं, ते कला आरती होती, याग होते, षडोपचार होतं, खूप काही सेवा होती केंद्रामध्ये. त्यामुळे आम्हाला केंद्रात थांबावं लागायचं. त्यामुळे आपण व्हिडिओ काढू शकलो नाही आणि अपलोड करू शकलो नाही. व्हिडिओ काढले आम्ही केंद्रामध्ये, जे आपले यागाच्या होत्या त्या केंद्रातल्या सेवेच्या काढल्या आहे केंद्रातल्या व्हिडिओ, त्या पण आपण हळूहळू अपलोड करू. पण असे पर्सनली जे काय आपल्याला आपण ही जी व्हिडिओ काढून मार्गदर्शन करत असतो, तर हे मात्र नाही झालं काढणं, त्याबद्दल तर मी सॉरी म्हणते. कारण की बऱ्याच जणांनी मला मेसेज पण करत होते व्हॉट्सअपला की ताई व्हिडिओ नाही टाकत आहे. त्यानंतर काही जण फोन पण करत होते, परंतु फोन पण माझा स्विच ऑफ होता. कारण की इतके फोन येतात ना की मग मला केंद्रामध्ये मग जे काय आम्ही सेवा घेतो किंवा जे काय आमचं चालू असतं, गुरुचरित्र चालू असतं, याग असतो, षडोपचार असतो, खूप काही असतं, आरत्या असतात, मग ह्यामध्ये आमचं खंड पडतं. म्हणजे कसं असतं, आम्हाला सर्व माईकवर बोलायचं असतं आणि मग ते फोन वगैरे आले तर फोनवर बोललं तर माईकवर बोलणार आपण, मग ते थांबून सांग त्यांना फोन उचलायला ते शक्य नाही. त्यामुळे मग फोन मी स्विच ऑफच ठेवलेला होता. कदाचित थोडाफार जर कोणाला फोन करायला केला, खोलला की लगेच इतके फोन चालू राहायचे की बस, त्यामुळे मी फोन बंद ठेवला होता. तर त्यामुळे तर सॉरी म्हणते, कोणाला मला शंका विचारायची होती पण ते नाही विचारू शकले तर, आणि मी नाही सांगू शकले ती, तर त्याबद्दल तर खरंच सॉरी आहे. परंतु आपणच समजून घ्या, कारण की सप्त्यामध्ये केंद्रामध्ये खूप काही सेवा असते, खूप काही करून घ्यायच्या असतात सेवा. आणि आपण जर फोनवर बोललो तर मग समोर सगळ्या सेवेकऱ्यांची सेवा थांबून जात असते. कारण की मग आपल्याकडे नियोजन असतं, केंद्राचं नियोजन, मार्गदर्शन, प्रश्न उत्तर, ते सगळं काही माझ्याकडे असतं. त्याच्यामुळे मला थोडंसं ते काळजी घ्यावी लागते फोन वगैरे, त्यामुळे मी नाही उचलू शकले. तर बरं ठीक आहे, सॉरी हां. तर ठीक आहे, आता आपण विषय मूळ हेतूकडे जाऊ. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही दत्त जयंती सप्ताहामध्ये आपल्याला जे काही अनुभव आले तर ते सांगणार आहे. अनुभव खूप सुंदर आले, इतके छान, कारण की आमच्याकडे म्हणजे सेवेकरी पण भरपूर बसले होते आणि जास्त करून महिला सेवेकरी होत्या. पण तुम्हाला सांगते, इतक्या महिला ज्या होत्या ना, खूप सेवेची धूम होती आणि अगदी अंतःकरणापासून, निर्मळ मनाने अंतःकरणापासून सेवा करतात. त्यामुळे काय होतं, आम्हाला प्रत्येक सप्त्यामध्ये स्वामी अनुभव देतातच आणि दर्शन देतातच स्वामी. तसे ह्या पण सप्त्यात दिलेला आहे. तर मागच्या सप्त्यातला तर आपण व्हिडिओ टाकलाच होता, स्वामींनी नैवेद्य खाल्ला होता आणि खूप काही अनुभव दिलेले होते. त्या सप्त्यामध्ये आम्हाला रोज स्वामींनी अनुभव दिलेले होते 7ही दिवस. ह्या सप्त्यात आम्हाला सांगतेला दिला. आता तो अनुभव काय होता तर ते बघू आपण. अनुभव फार सुंदर होता. काय झालं आता बघा, आमचे केंद्रामध्ये जेव्हा आपल्याला याग वगैरे करायचे असतं ना, त्याच्यासाठी ते मंगल कलश स्थापना करावा लागतं. मंगल कलश असतं ते स्थापना करावं लागतं. ते 9 कलश असतात, त्यांची रोजची पूजा असते. पहिल्या दिवशी तर ती पूजा ना अगदी 8-9 तास पूजा असते, पूर्ण दिवस पूजा असते. पहिल्या दिवशी त्या कलशांची पूजा असते, पूर्ण दिवस जातो त्या पूजेला. तर ती पूजा असते. त्याच्यानंतर रोज त्यांचे षडोपचार असते, पंचोपचार असतं, रोज पूजन असतं. आणि रोजचे म्हणजे त्यानंतर नित्य स्वाहाकार असतो, याग असतात, तर त्रिकाला आरती असते, तर असं सेवा असते. आणि महिलांचं कसं असतं, प्रत्येक महिला आहे ना अशी तळमळीने सेवा करते, पटकन अशा आवरून घरातली इतकी धावपळ करत महिला यायच्या, पटपट पटपट सकाळी लवकर 4ला उठून सगळ्या घरातल्यांचं, सगळ्या महिलांचं असं होतं, 4ला उठायचं, सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे करून 7 वाजेपर्यंत आवरायचं, 7:30ला केंद्रात यायचं. 7:30ला केंद्रात आले की डायरेक्ट आता एक आरती एक 10-15 मिनिटं किंवा अर्धा तास खूप झाले. पहिले तर 2 दिवस तर काही वेळच नाही मिळाला, नंतरचे तरी अर्धा तास घरी जायला मिळाला असेल, अर्धा तास 15 मिनिटं, जास्त नाही, 15 मिनिटं जाऊन यायच्या, पुन्हा आले की परत 1-1:30लाच जायच्या घरी. त्यानंतर असं मग महिलांची ती खूप धावपळ, कारण की सेवा करायची होती त्यांना, सगळ्या सेवा करायच्या होत्या, त्यामुळे त्यांची धावपळ होती आणि सेवा पण अगदी अंतःकरणापासून निर्मळ मनाने करत होत्या. तर असंच सेवा चालल्या 7 दिवस, एन्जॉय पण केला सेवेचा, म्हणजे असं काही नाही अगदी सिरियस होऊन सेवाच केली. तर आम्ही थोडेसे एन्जॉय पण करतो सेवा, कारण की एन्जॉय केला नाही थोडंसं सेवेमध्ये तर कसं होतं, आळस येतं, बोर होतं, नवीन सेवेकरांना बोर होतं की इतके हे नुसतं सेवाच घेत बसता. तर म्हणून आम्ही थोडंसं काही हे पण करतो.
तर असं आम्ही सेवा करत होतो. 7 दिवस सेवा चालली. 8व्या दिवशी सांगता होती, 8व्या दिवशी सांगता होती. आणि काय झालं बघा, आपली महाआरती असते सांगतेला, आपली महाआरती असते 10:30 वाजता. आणि त्या दिवशी नेमका आम्हाला थोडा उशीर झाला. खरं उशीर नको व्हायला, 10:30ला शार्प 10:30लाच आरती करायची असते. परंतु कसं असतं, आमच्याकडे याज्ञिक एकच आहे आणि खूप मोठी पूजा आहे, त्यामुळे नाही झाले ते शक्य, तेवढ्या वेळात झालं नाही. आणि दुसरी गोष्ट, जे काय होतं आमचं नियोजन ते मिरवणूक वगैरे काढण्याची, त्यामुळे थोडंसं सेटिंगला थोडं इकडे तिकडे झालं आणि त्यामुळे ते उशीर झाला. आणि आणखी दुसरी एक गोष्ट होती की षडोपचार विधी, स्वामींच्या मूर्तीचा षडोपचार विधी रोज असायचा, षडोपचार पूजन. तर मी ते सकाळी रोज करायचे. सकाळी 7:15ला गेली की षडोपचार, आरतीच्या अगोदर षडोपचार पूजन माझं रोज असायचं. पण ज्या दिवशी सांगता होती त्या दिवशी मला असं वाटलं की दत्त महाराजांच्या मूर्तीवर पण षडोपचार असते आणि स्वामींच्या मूर्तीवर पण असते. तर मला असं वाटलं की त्या ज्या काय आमच्या याज्ञिक ताई आहे तर त्या करतील बुवा, दोन्ही करतील. मी त्या दिवशी त्यांना म्हटलं तुम्ही ह्याची षडोपचार त्या करतात, दत्त महाराजांचे षडोपचार करणारच होत्या. त्यांना म्हटलं ताई तुम्ही ह्याची स्वामींची पण करून घ्या म्हटलं. तर त्या म्हटलं ठीक आहे. त्यांना वाटलं की बरोबरच होऊन जाईल, काय वेळ नाही लागणार, बरोबरच होऊन जाईल. तर त्या बरोबर होऊन जाईल म्हणून त्या पण म्हटलं ठीक आहे मी करून घेईल, काय तुम्ही टेन्शन नका घेऊ. मग त्या दिवशी नेमकं मी केली नाही, कारण की त्या करणार होत्या ना षडोपचार पूजन महाराजांच्या मूर्तीवर, केलं नाही. आणि नेमकं काय झालं, त्यांना ती पहिल्यांदाच आम्ही हे केलं होतं याग वगैरे, त्यामुळे ते थोडंसं आम्हाला पण आमच्या डोळ्याखालून गेलेले नव्हते. आणि ते पुस्तकात सांगितलेलं कमी असतं पण त्याच्यात खूप मोठा विधी होता. मग असं तर विधी त्यांना असं वाटलं की छोटंसं होऊन जाईल तेवढ्या वेळात, पण ते तेवढ्या वेळात झाला नाही. तो मग तो त्यांचं जे अगोदरचं दत्त महाराजांचं पूजन वगैरे जे होतं तो विधी थोडा मोठा होता, त्यामुळे त्यांना तो वेळ लागला. आणि नेमकं काय झालं, ती स्वामींच्या मूर्तीवर षडोपचार पूजन करायचं राहून गेलं. राहून गेलं म्हणजे ती ती वेळ अजून आलेली नव्हती. ती ही पूजा झाली का कसं असतं, स्टेप बाय स्टेप पूजा असतात, तसंच ती ही झाल्यानंतर होते. तर त्यामुळे काय झालं, त्यांना होऊन गेला वेळ. आणि नेमकं काय झालं, 10:30 वाजता आरती असते आणि 10:15 वाजता त्यांनी मूर्ती घेतली षडोपचारला. षडोपचारला मूर्ती घेतली, स्वामींची मूर्ती घेतली षडोपचारला. आणि मग त्यांना सुद्धा खूप दुःख व्हायचं की आता आरतीची वेळ झाली आणि आपण स्वामींना षडोपचारला घेतलेलं आहे. मला पण खूप दुःख व्हायचं. आमच्या दोघींना मनात, दोघींनी एकमेकीला सांगितलं नाही, पण दोघींच्या मनामध्ये एकच तळमळ, अगदी असं अंतःकरणापासून असं आम्हाला हे व्हायचं की अरे आरती करायची वेळ झाली आणि स्वामींना ते इथे षडोपचारला घेतलं. मग त्यांना असं वाटायचं, त्यांना मनात खूप दुःख व्हायचं की अरे आरतीची वेळ झाली आणि आपण स्वामींचा षडोपचार करतोय, तिथं स्वामींच्या जेवणाची वेळ झाली आणि आपण त्यांना षडोपचार करतोय, त्यांना अभिषेक करतोय. आणि मला तिथं मी आतमध्ये दरबारात होती, त्या बाहेर होत्या या यज्ञ विभागात आणि मी आतमध्ये होती दरबारात स्वामींच्या गाभाऱ्यात. आणि आरतीची सेवा चालू, म्हणजे सगळं नैवेद्य एवढे भरले, 15-20 पदार्थ, 20-21 पदार्थ नैवेद्याचे स्वामींना, 21 पदार्थ, जवळजवळ 20-21 पदार्थ नैवेद्याचे. आणि स्वामींची मूर्ती बाहेर, स्वामींचा फोटो होता पण मूर्ती बाहेर. मला असं ती जागा जी मूर्तीची जागा होती ना, ती मला अशी सुनी सुनी दिसायची. मी सारखे बघायची. नंतर मग मी शेवटी ना म्हटलं आता बघायचं नाही. बघितलं का दुःख व्हायचं, खूप दुःख व्हायचं की स्वामी बाहेर, स्वामींनी एवढं आपण नैवेद्य आणला, एवढंच स्वामींनी जेवायला आणलं, एवढं नैवेद्य आणला आणि स्वामी बाहेर, असं मनातून खूप दुःख व्हायचं, असं मनातून खूप हे व्हायचं. आणि मग मी नंतर थोडंसं हे केलं, म्हटलं नाही का आपण त्या त्या ठिकाणी बघायचंच नाही, जिथं स्वामींना बसवलं होतं तिथं बघायचं नाही, कारण तिथं बघून असं मन एकदम जळत होतं, जसं काय असं वाटत होतं. मग मी इकडे दत्त महाराजांचा फोटो आहे ना तिकडे बघायचे, म्हटलं आता तिकडेच बघायचं, कारण की ते बघ तिथंच आणि लक्ष तिथंच जायचं, कारण की ती जागा सुनी झाली, फोटो मोठा आहे, त्याच्या पुढे मूर्ती होती. नैवेद्य वगैरे दिला, आरती चालू झाली, आरती चालू झाली, आरती झाली, पहिले मग गणपतीची आरती झाली. तिकडे त्या बाहेर यज्ञ विभागामध्ये षडोपचार विधी चालू त्यांचा. आणि मग इकडे आरती चालू झाली, इकडे गणपतीची झाली, स्वामींची झाली, नारायणाची झाली, गायत्री मातेची झाली आणि मग सुरू झाली महादेवाची आरती. महादेवाची आरती सुरू झाली, तिकडे त्यांचं हे झालं, षडोपचार विधी झाला आणि मग पंचोपचार पूजन करायला लागले. पंचोपचार पूजन करताना त्यांनी घेतले फूल, जे यजमान जोडी होती पूजेला बसले होते त्यांना सांगितलं फुल वाहा. त्यांनी फूल घेतलं आणि ते फूल असं पुढे त्यांनी केलं, मूर्तीपर्यंत पण नाही गेलं, फूल असं पुढे केलं वाहण्यासाठी, ती मूर्ती अशी मागे होऊन गेली. दत्त महाराजांची मूर्ती मागे होऊन गेली. त्यांना त्या ज्या याज्ञिकीताई होत्या त्या खूप घाबरल्या. त्यांना वाटलं असं का झालं, मी काय चुकते की काय, कारण की इथं आरती चालून मी षडोपचार करते, तसं तर आरती चालू असताना काही करायचंच नसते, आरती म्हणजे आरतीच करायची असते. परंतु गोष्ट अशी होती की 12च्या आत पूजा सगळं झालं पाहिजे होतं, तो पण एक त्यांच्यावर टेन्शन होतं, 12च्या आत झालं पाहिजे होतं. त्यामुळे नाईलाजाने त्या करत होत्या, पण मनातून खूप दुःखी होत होत्या, खूप वाईट वाटत होतं त्यांना की अरे आरती चालू, स्वामींना जेवायला आणलं आणि आपण त्यांचं षडोपचार करतोय. त्यांना मनातून खूप दुःख व्हायचं. ते सारखे सारखे स्वामींना माफी मागायचे, स्वामी माफ करा, कारण की आता नाईलाज आहे माझा, वेळेचं बंधन आहे, तेवढ्या वेळात करायचं आहे असं तसं म्हणून त्या मनातून हे व्हायचं आणि मला तिकडे ते व्हायचं. आणि ती फुल वाहण्यासाठी असं त्यांनी फुल पुढे केलं यजमान जोडीने आणि ते फुल पण त्यांच्या चरणापर्यंत पोहोचणार तेवढ्यात ती मूर्ती अशी मागे होऊन गेली. जसं आपण बघा कोणी पाय पडायला लागला का आपण कसं मागे होतो, तशी मागे होऊन गेली ती मूर्ती, अशी मागे झुकून गेली. त्या मग घाबरल्या, मग आता काय, त्या खूप घाबरून गेल्या. आणि त्याच वेळेला मग इथे ना आरती चालू असताना इतकं मोठं गुलाबाचं फुल ते हारावर ठेवलेलं होतं आणि ते बरेच पूर्वीचं ठेवलेलं होतं आणि ते फुल डायरेक्ट जिथे स्वामींची मूर्ती होती ना तिथे पडलं ते फुल. आणि आरतीला जेवढे होते तेवढे सगळ्यांनी बघितलं, त्याच वेळेला पडलं. आणि मग आरती झाल्यानंतर सगळे म्हणजे तेवढी आरती झाल्यानंतर सगळेजण म्हटले की स्वामी आले, स्वामींनी आशीर्वाद दिला.
आणि मग नंतर आरती झाल्यानंतर मग त्यांनी मला बाहेर बोलवलं. ज्या याज्ञिकीताई होत्या ते आम्ही बाहेर गेले. त्यांनी मला बोलवलं, म्हणे अहो असं असं झालं म्हणे, माझ्याकडनं काय चुकलं की काय काय माहिती म्हणे, खूप असं मला दुःख वाटतं असं तसं. मग म्हटलं अरे अच्छा असं काही झालं नाही, म्हटलं तुमच्याकडनं काही चुकलं नाही, चुकलं तरी स्वामी काही शिक्षा करत नाही, कारण की स्वामींना माहिती की आपल्याकडे वेळेचं बंधन आहे, मनुष्यबळ कमी आहे, एकच याज्ञिकी आहे, सेवा पूजा पण खूप मोठी आहे, तर वेळ लागणारच. आणि सगळं संस्कृत आहे, संस्कृतला म्हटलं तर उच्चाराला थोडा वेळ लागतो. तर हे आहे स्वामींना कळालं. म्हटलं तसं काही नाही, स्वामींनी मागे सरकले म्हणजे स्वामींनी इथून उठून गाभाऱ्यात आले म्हटलं, स्वामी दरबारात आले म्हटलं, म्हणून तसं झालेलं आहे. तर असे आमचा इतका जबरदस्त अनुभव होता. स्वामी तिकडे षडोपचार चालला, आमच्या दोघींच्या मनामध्ये एकदम तळमळ होती नाही की अरे स्वामींचं षडोपचार इकडे चालू, इकडे आरती चालू, आपण काय त्यांना वाटायचं मी काय चुकते कारण मला असं वाटायचं, मला पण खूप पस्तवायचं, अरे मी सकाळी करून घेतले असते बरं झालं असतं, रोज करतच होती ना, आज केलं नाही, आजच एवढा स्वामींना एवढ्या पक्वानाचा नैवेद्य स्वामी खायला नाही, स्वामी बाहेर, असं वाटायचं मनाला खूप. म्हणजे आमच्या दोघींच्या मनामध्ये एकच तळमळ होती, एकच विचार होता. त्यामुळे स्वामींना आमच्या तळमळीला स्वामींना जागावं लागला आणि स्वामींनी त्याचा आम्हाला अनुभव दिला. ते बाहेरून ते षडोपचार विधी झाली, पूजा पंचोपचार पूजन करत होते, तर तिथून उठून स्वामी मध्ये येऊन बसले. तर मग तेव्हा जेव्हा आम्हाला ते समजलं तेव्हा म्हटलं अरे नाही स्वामी आले मध्ये. तेव्हा आम्ही इतका जोरात आम्ही सगळ्यांनी स्वामींचा जय जयकार घेतला, कारण की स्वामी आलेले होते आणि हा असा आम्हाला जबरदस्त अनुभव दिला. आणि जेव्हा जेव्हा आता तो आठवायचा ना आम्हाला की अक्षरशः अंगाला शहारे, आता मी तुम्हाला सांगते ना तर माझ्या अंगाला सुद्धा इतके असे काटे येतात, असे शहारे येतात, कारण की स्वामी खूप. आणि त्याच वेळेला काय व्हायचं म्हणजे त्यावेळेला काय झालं, आता मला इतकं तर थंडीचे दिवस आहे, परंतु गाभाऱ्यामध्ये ना ते फूल पडल्यानंतर मला असं पूर्ण घाम, असा घाम इतका घाम ना की असे धारा टपकायला लागले, म्हणजे पूर्ण घाम आला होता मला पूर्ण. मला नाही समजलं ते घाम आला, मला असं वाटलं की का गरम होतंय का होतं असं वाटलं, असं गरम होतंय म्हटलं. मग मी उलट असं म्हटले भैया आतमध्ये खूप गरम होतं असं म्हटले, पण मी नंतर कळालं की नाही स्वामी आलेले होते ना, त्यामुळे आपल्याला ते जाणवत होतं, आपल्याला पण ते आपल्याला लक्षात नाही आलं, ते आपल्याला दाखवत होते, पण त्यावेळेस लक्षात नाही आलं. पण जेव्हा ते समजलं की बाहेर मूर्ती अशी झाली आणि त्याच वेळेला फुलमध्ये पडलं, तेव्हा समजलं की अरे ह्या सगळा प्रकार स्वामींचा होता, स्वामींचा साक्षात्कार होता, हो आपल्याला नंतर कळाला. तर असा हा खूप छान जबरदस्त अनुभव होता. आणि सप्त्यामध्ये खूप अनुभव आलेले आहेत. अजून मला काही ताईंनी मेसेज करून पण अनुभव सांगितलेले आहेत, त्यांना आलेले गुरुचरित्र पारायणाचे किंवा इतर सेवेचे आपण ते सगळे अनुभव हळूहळू घेणारच आहे. परंतु मला हा अनुभव आजचा पहिले सांगायचा होता, कारण की दत्त महाराजांचे जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करतो किंवा केंद्रात असतो, याग असतो, काय प्रहर असतात, त्यावेळेला स्वामी दर्शन देतात म्हणजे देतात. स्वामींना फक्त आहे ना काहीच नाही, फक्त श्रद्धा आणि विश्वास लागतो आणि अंतःकरणापासून सेवा लागते. तुम्ही सेवेचं खूप असं अवडंबर करू नका, मी सेवा करते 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 करू नका, फक्त जा सेवा करा. सेवा उलट करतो तर कोणाला सांगायला पण नाही पाहिजे. फक्त म्हणून मी कधीच पूजेचे फोटो टाकत नाही, कारण की पूजा जो करतो ना आपण, म्हणजे आपल्या घरचे पर्सनल पूजा जे करतो ना फोटो, आणि त्याचे फोटो टाकले तर ज्याने फोटो बघितले आणि त्याची आपली सेवा म्हणजे कमी कमी होत जाते, आपल्या सेवेचं जे पुण्य कमी होत जातं, असं असतं काही, म्हणून आपण ते काही कधी करत नाही. परंतु केंद्रात जे आहे जे यागाचे वगैरे आहे ना, मी करणार आहे ते त्याचेच फोटो आणि त्याचे व्हिडिओ पण टाकणारच आहे. तर त्याचे व्हिडिओ लवकरच येईल आपल्यापर्यंत, काढलेले आहे व्हिडिओ यागाच्या, तर ते आपल्याला नक्कीच मी शेअर करणार आहे. तर असो आज आपण इथेच थांबू आणि असा हा अनुभव बघा, तुम्ही नक्की शेअर करा, कारण की हा अनुभव हा माहिती झाले पाहिजे. स्वामींचा असेल अनुभव तर कोणत्याही देवाचा असेल तर अनुभव हे दुसऱ्यांना माहिती झाले पाहिजे. आपल्याला जे अनुभव येतात ते आपण दुसऱ्यांना सांगितलं तर त्यांचा स्वामींवर विश्वास बसेल किंवा त्या देवावर विश्वास बसेल आणि तेव्हा आपण जे सांगू त्यांना सेवा तर ते करतील. कारण की तुम्हाला अनुभव आला त्यांना सुद्धा वाटेल मला पण अनुभव यावा, तुमचे काम झाले तर त्यांना सुद्धा वाटेल की माझं काम व्हावं, तर तेव्हाच ते ती सेवा करतील. म्हणून आपण आपल्याला जर काही अनुभव आले तर आपण नक्की सांगा, म्हणजे दुसरे पण सेवा करतील आणि अनुभव घेतील आणि त्यांचं सुद्धा आपल्यासारखं चांगलं होईल. तर असं आज आपण इथे थांबू, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.